अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपले यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामीचरणी प्रार्थना करते, स्वामी महाराज तुम्हा सर्वांची इच्छा आकांक्षा पूर्ण करो व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत की पितृदोष म्हणजे काय व आपल्या वास्तूत जर पितृदोष असेल, पितृदोषाने होणारा त्रास जर तुम्हाला भोगावा लागत असेल तर तुम्ही कोणते उपाय करावे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पितृदोष म्हणजे तरी काय? पितृदोष म्हणजे पितरांची आपल्यावर होणारी अवकृपा व नाराजगी, यामुळे जो आपल्याला त्रास होतो हा त्रास अतिशय भयानक असतो. पितरांच्या अवकृपेने आपल्या राहत्या घरात अनेक अनेक विविध बाधा निर्माण होतात, वास्तुदोष निर्माण होत असतात. पितृदोषामुळे घरात निर्माण होणाऱ्या बाधा दोष यांच्यावर आपण काही उपाय करू शकतो का, तेच आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमच्या वास्तूमध्ये पितृदोष असेल तर घरामध्ये आजारपण भरपूर प्रमाणात असतात. तुम्हाला त्या वास्तूमध्ये कोणत्याच प्रकारचं सुख उपभोगता येत नाही. म्हणतात ना, देवापेक्षा पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला महत्त्वाचा असतो. आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश देखील प्राप्त होत नाही. आपल्याला आपल्या घरामध्ये शुभ कार्य जरी करण्याची इच्छा असेल तरीही आपल्या घरामध्ये शुभ कार्य घडून येण्याचा मुहूर्त अजिबातच येत नाही. मग अशा वेळी काय करावं, तर मी तेच आज तुम्हाला सांगणार आहे. तांदूळ पिठाचे 6 दिवे आपल्या घरावरून आपल्याला ओवाळून दर अमावस्याला घराच्या हॉलमध्ये आपल्याला पेटवायचे आहेत, तेवत ठेवायचे आहेत. 12 अमावस्या हा उपाय तुम्हाला करायचा आहे. 21 वातीचा एक मोठा कणकेचा दिवा बनवायचा आहे व त्यात 21 वाती लावायच्या आहेत व त्यात तिळाचं तेल आपल्याला टाकायचं आहे. पितरांचे स्मरण करून चतुर्दशीला घरात हा दिवा आपल्याला तेवत ठेवायचा आहे. किमान 1.25 वर्ष हा प्रयोग तुम्हाला करायचा आहे. दिवा तुम्ही संध्याकाळच्या वेळी तेवत ठेवू शकता. आपल्या घरावरून वाटीभर पेलाभर जेवढं तुमच्याच्याने ओवाळता येईल तेवढं दूध तुम्हाला ओवाळायचं आहे. 35 सोमवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे व हे दूध तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. याने काय होतं, आपले पितर जे आहेत ते संतुष्ट होतात. एका तांब्याच्या लोट्यात भरून पाणी घ्यायचे आहे आणि आपल्या घरावरून 7 वेळा ओवाळायचे आहे. हे पाणी तुम्ही मुख्य दरवाजावरून ओवाळलं तरी चालेल व आपल्याला तसाच लोटा घेऊन पिंपळाच्या वृक्षाला हे पाणी अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली असलेले आपले पितर तृप्त होतात. शनिवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. याचा अनुभव तुम्हाला चांगलाच. आता महिना अखेरच्या दिवसाला एक तिळाचा छोटासा दिवा पितरांचे स्मरण करून घरावरून आपल्याला एकदा ओवाळायचा आहे.
घरात लावायचा आहे व हा दिवा विझला की कोणत्याही जवळच्या शिवमंदिरात शिवपिंडीजवळ नेऊन हा दिवा ठेवायचा आहे. एक वर्ष किमान व सलग हा प्रयोग तुम्हाला करायचा आहे. शिव हे पितरांचे कारक आहेत. दैवत असल्याने पितरांची आपल्या वास्तूवरील नाराजी, दोष, बाधा दूर होईल म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एका केळीच्या पानावर आपल्याला दहीभात ठेवून घ्यायचा आहे. त्यावर थोडेसे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहे व हा नैवेद्य आपल्याला घरावरून 21 वेळा ओवाळून पितरांचे स्मरण करायचे आहे व तसेच जाऊन वाहत्या पाण्यात आपल्याला सोडायचं आहे. वर्षभर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रोज घरात पितरांच्या नावे स्वयंपाकघरात तीळ तेलाचा दिवा एक लावायचाच आहे किंवा तुम्हाला याचा फायदा होईपर्यंत देखील तुम्ही करू शकता. ज्यावेळी प्रत्येक महिन्यात राहूची शताकारका, आद्रा, स्वाती ही नक्षत्र असतात त्यावेळी ओंजळभर काळे तीळ घरावरून ओवाळून पितरांचे स्मरण करून हे तीळ बाहेर फेकून द्यायचे आहेत. वर्षभर हा उपाय तुम्ही करू शकता. एकादशी ही पितरांची अत्यंत प्रिय तिथी आहे. या दिवशी 21 तुळशीचे पाने दिवसभर घरात ठेवून पितरांचे स्मरण करावे. रात्री आपल्याला घराबाहेर टाकायचे आहेत. एखाद्या झाडाच्या कुंडीत तुम्ही टाकू शकता. त्याने आपले पितृ हा तोडगा अत्यंत उत्तम आहे. तो तुम्ही रोज करू शकता. इतका सोपा आहे आणि सहजासहजी करू शकता. घरात पितृदोष बाधा याने होणारच नाही. सर्व पितृ अमावस्याला घरावरून 21 वेळा तीळ तेलाचा दीप लावून घरात ठेवायचा आहे आणि विझल्यावर पुन्हा तेल टाकून दिवा मंदिरात नेऊन चतुर्दशीला पितरांच्या नावे घराबाहेर कावळ्याला गाठ्या ठेवाव्यात. एकादशीला कालभैरवाचे व पितरांचे स्मरण करून घरात दिवे लागण्याच्या वेळी धूप करावा. घरातील सर्व बाधा याने नष्ट होतात. एक अगदी सोपा व सहज तुम्हाला करता येईल असा देखील उपाय मी तुम्हाला सांगते. तिळाचे 5 छोटे ढीग तुम्हाला घालायचे आहेत. हा उपाय दर अमावस्यालाच तुम्हाला करायचा आहे व आपल्या पितरांच्या नावे हे ढीग तुम्हाला पूजायचे आहेत आणि हे 5 ढीग दुसऱ्या दिवशी तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहेत. हा उपाय तुम्हाला वर्षभर करायचा आहे. तुम्ही वर्षभर दर अमावस्याला हाच उपाय करायचा आहे. आता प्रत्येक अष्टमीला घरावरून एक नारळ ओवाळून तो चतुर्दशीपर्यंत घरात ठेवायचा आहे व चतुर्दशीला पितरांचे स्मरण करून पिंपळाखाली तो नारळ ठेवून यायचा आहे. हा उपाय देखील तुम्हाला वर्षभरच करायचा आहे. 21 अमावस्या शिवमंदिरात कणकेचे तीळ तेलाचे चढते आणि उतरते दिवे तुम्हाला लावून पितरांचे स्मरण करून घरावरील गृहक्लेश बाधा पीडा जाण्याची प्रार्थना शिव भगवानांना करायची आहे.
व ह्यासाठी एकच मंदिर तुम्हाला ठेवायचं आहे. याचं फळ तुम्हाला मिळेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. यातील सर्व उपाय तुम्हाला करायची गरज नाही. यातील जरी तुम्ही एक उपाय केला तरीही तुमचा होणारा त्रास व तुमचा पितृदोष यानेच कमी होणार आहे. सगळेच उपाय करीत बसायची तुम्हाला काहीच गरज नाही. तुम्ही एक जो तुम्हाला सोपा वाटेल तो उपाय जेवढ्या दिवस सांगितला तेवढ्या दिवस नक्की करून पहा. वास्तूतील पितृदोषाने नक्कीच कमी होईल व तुम्हाला पितृदोषापासून अगदी सहजतेने मुक्तता मिळेल व तुमचे अडलेले सर्व कामं व्यवस्थित होतील. तुमच्या घरातील आजारपणं, तुमच्या घरातील अन्य काहीही अडचणी असोत त्या नष्ट होतील व तुमच्या घरात अगदी सहजतेने शुभकार्य घडून येतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.